मोठी बातमी आपण बघतोय. राष्ट्रवादीच्या उमेदवारीवरनं खलबत सध्या सुरू आहेत. विजयसिंह मोहिते, रणजित सिंहांच्या नावाची देखील चर्चा माढामध्ये सध्या आपण बघतोय. माढा मतदारसंघात महत्वाची बैठक जी आहे ती पार पडते. पवारांच्या उपस्थितीमध्येच माढ्यात ही बैठक पार पडते. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, शरद पवार माढ्यातनं निवडणूक लढणार नाही तसं कळतंय, मग त्यांच्या जागी कोण यावरती सध्या खलबत सुरू आहे. योगेश बोरसे माझे सहकारी माढ्यातनं आपल्याबरोबर live आहेत. योगेश, आपण बघितलं की निवडणुकांच्या तारखा लागल्या, मात्र आता शरद पवार जर माढ्यातनं नाहीत तर कोण, खलबत सुरू.
निश्चितच वैभव, खरं तर 10:30 वाजल्यापासून या बैठकीला सुरुवात झालेली आहे. म्हाडा आणि सोलापूर परिसरातील राष्ट्रवादीचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यासोबत शरद पवारांनी ही बैठक बोलावलेली आहे. खरं तर ज्या पद्धतीने आपण बघितलं तर शरद पवार यांनी स्वतः यापूर्वीच जाहीर केलं होतं की कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या आग्रहाखातर मी म्हाडातून पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढवणार आहे, अशा पद्धतीची जाहीर सुद्धा त्यांनी केलं होतं. मात्र आता ज्या पद्धतीने खरं तर राजकीय वर्तुळातनं माहिती जी काही समोर येत आहे त्यामुळे शरद पवार आता या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाहीत अशा पद्धतीची माहिती आता समोर येत आहे. मग शरद पवार जर या माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाहीत मग नक्की कोण लढवणार, तर विजयसिंह मोहिते पाटील आणि रणजितसिंह मोहिते पाटील या दोन नावांची चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. त्यामुळे आज जी बैठक सुरू आहे त्या बैठकीत स्वतः विजयसिंह मोहिते पाटील त्यासोबतच रणजितसिंह मोहिते पाटील ही दोन्ही नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यासोबतच राष्ट्रवादीचे तिथले स्थानिक आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, ते सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीत आजच्या या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय होण्याची शक्यता आहे. जर शरद पवारांनी आपली उमेदवारी मागे घेतली तर विजयसिंह मोहिते पाटील किंवा रणजितसिंह मोहिते पाटील या दोघांपैकी एकाला उमेदवारी त्या ठिकाणावर मिळण्याची शक्यता आहे. कारण ते ज्या पद्धतीने शरद पवार या ठिकाणी जर उमेदवारी केली तर एकूण राजकीय जे काही आढावे आले होते त्यामध्ये शरद पवारांना धोक्याची घंटा खरं तर या संपूर्ण उमेदवारीवरनं समोर आली होती आणि त्यामुळेच शरद पवार त्या ठिकाणावरनं आपली उमेदवारी मागे घेतील आणि एकूणच विजयसिंह मोहिते पाटील किंवा रणजितसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी देतील अशा पद्धतीची तर्कवितर्क सध्या राजकीय वर्तुळात लढवले जात आहेत. त्यामुळे आजची बैठक खरं तर खूप महत्त्वपूर्ण आहे. नेमकं बैठकीतनं काय समोर आले, काय नेमकी चर्चा झाली ते अद्यापर्यंत समोर येऊ शकलेलं नाहीये. मात्र 3 वाजता उदयनराजे भोसले सुद्धा या शरद पवारांची भेट घेणार आहेत. नेमकी कुठल्या विषयावरती त्या ठिकाणी चर्चा करणार आहेत, कारण साताऱ्याची जागा जी होती ती उदयनराजे यांना यापूर्वीच खरं तर जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र आजच्या या भेटीमध्ये नेमकं उदयनराजे आणि शरद पवार यांच्यामध्ये काय नेमकी चर्चा होते याकडे बघणं सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. दुसरीकडे प्रवीण गायकवाड जे पुण्यातून काँग्रेसचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे. खरं तर यापूर्वीच शरद पवारांनी खरं राहुल गांधींकडे प्रवीण गायकवाड यांचं नाव पुढे केल्याची माहिती मिळते. मात्र प्रवीण गायकवाड यांच्या उमेदवारीला सुद्धा स्थानिक काँग्रेसचे काही नेते विरोध करतायत. त्यामुळे प्रवीण गायकवाड आणि एकूणच शरद पवार यांच्या भेटीमध्ये नेमकं काय झालेलं आहे, त्यासोबतच महाडामधून शरद पवार निवडणूक लढवणार का याबाबत जी साशंकता होती ती आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा खरं तर रणजितसिंह मोहिते पाटील किंवा विजयसिंह मोहिते पाटील यांच्या गळ्यात उमेदवारी मिळू शकते अशा पद्धतीचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच योगेश,
वैभव.
असं चित्र सध्या बघायला मिळतंय. तुर्तास योगेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. पुन्हा तुमच्याकडनं अपडेट्स घेऊ. मात्र आपण बघतोय कशा प्रकारे सध्या माढामध्ये शरद पवार या सगळ्या महत्त्वाच्या बैठका ज्या आहेत त्या घेत आहेत. मात्र शरद पवार कधी काय करतील याचा काही भरोसा नसतो, हे त्यांच्या राजकीय विरोधकांना देखील चांगलंच माहिती आहे. बघूयात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.